Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शिरूर तालुक्यातील कवठे येमाईच्या घोडे वस्तीमध्ये वास्तव्यास असणारे विष्णू अणाजी भाईक यांचा सैन्यदलात कार्यरत असणारा मुलगा संभाजी विष्णू भाईक हा गावी आला असताना दिनांक बारा एप्रिल रोजी सायंकाळी सहाच्या दरम्यान आरोपी संतोष बबन भाईक, योगेश बबन भाईक, बाळासाहेब बबन घोडे आणि त्यांचे श्लोक अकॅडमी शिरूर येथील अनोळखी बारा इसम, नाव पत्ता माहीत नाही, यांनी सकाळी कवठे गावात संतोष बबन भाईक बरोबर झालेल्या वादातून संभाजी भाईक यांना घोडेवस्ती नजीकच्या येथील हॉटेल किनारा येथे गाठत प्राणघातक हल्ला चढवला. या हल्ल्यात फौजी संभाजी भाईक हे गंभीर जखमी झाल्यानं त्यांच्या पत्नीने या घटनेबाबत शिरूर पोलिसात रितसर फिर्याद दिली असून आरोपींविरुद्ध शिरूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पन्नास दोन हजार पंचवीस प्रमाणे भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणनव्वद स्लॅश दोन, एकशे एक्क्याण्णव स्लॅश दोन, एकशे एक्क्याण्णव स्लॅश तीन, एकशे नव्वद चौऱ्याहत्तर, एकशे अठरा स्लॅश एक, एकशे पंधरा स्लॅश दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न स्लॅश दोन, तीनशे एक्कावन्न स्लॅश तीन, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती शिरूर पोलिसांनी दिली आहे. संभाजी भाईक यांच्या पत्नीनं शिरूर पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक बारा एप्रिलला सकाळी साडेआठच्या दरम्यान फिर्यादी या त्यांच्या घराजवळील हापस्यावर पाणी आणण्यासाठी गेल्या असता आरोपी संतोष बबन भाईक यांना तेथे येत फिर्यादी यांची छेडछाड करत हात धरत मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. हा प्रकार फिर्यादी यांच्या पतीनं पाहताच ते तेथे पळत आल्याचं पाहून आरोपी संतोष भाईक तेथून पसार झाला. त्यानंतर गावची यात्रा असल्यानं फिर्यादी यांचे पती संभाजी भाईक हे देवीचे पालखी सोहळा पाहण्यासाठी गेले असता तेथे भेटलेल्या आरोपी संतोष भाईक यास पत्नीची छेड काढल्याचा जाब विचारत दोघांची भांडणे झाली होती. याचा राग मनात धरून आरोपी संतोष भाईक आणि योगेश भाईक इतर तेरा जणांनी त्याच दिवशी सायंकाळी सहाच्या दरम्यान हॉटेल किनारा येथे फिर्यादी यांचे पती संभाजी भाईक हे जेवण करून बाहेर येताच वरील सर्व आरोपींनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात संभाजी हे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना तात्काळ उपचारासाठी हलवण्यात आलंय. पोलिसांनी त्यांना औषधोपचार कामी शिरूर ग्रामीण रुग्णालयातील मेडिकल यादी दिली आहे. तेथे वरील सर्वांनी त्यांना झालेल्या जखमांवर औषधोपचार केले, परंतु फिर्यादी यांचे पती संभाजी यांना त्रास होऊ लागल्यानं त्यांना तेथील डॉक्टरांनी ससून हॉस्पिटल येथे रेफर केलं होतं. परंतु पती संभाजी यांना डोळ्याचा जास्तच त्रास होऊ लागल्यानं आम्ही त्यांना ससून हॉस्पिटल पुणे येथे न घेऊन जाता शिरूर येथील वेदांत हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट केले. तेथे त्यांच्यावर उपचार करण्यात आले असून फिर्यादी यांचे पती संभाजी हे औषधोपचार घेत असल्यानं त्यांना तक्रार देता आली नव्हती. ती त्यांनी चौदा एप्रिल रोजी शिरूर पोलिसात दिली आहे. घटनेचा पुढील तपास शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार वारे करत आहेत. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.